नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पहा, आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू. अगदी हे रवा लाडू ओठाने सुद्धा तुम्ही खाऊ शकाल एवढे भन्नाट आणि पेढ्यासारखे मऊसूत तयार होतात. पहिला लाडू वळलेला तुम्ही पाहिला, आता पाहू शकतात हा शेवटचा सुद्धा अगदी सहज वळला जातो. अजिबात इथे मिश्रण कुठे कठीण होत नाही किंवा शेवटचा लाडू सुद्धा अगदी व्यवस्थित मऊसूत वळला जातो. लाडू पाहू शकतात किती सुबक, सुरेख आणि गोल गरगरीत असे तयार झालेले आहेत. अगदी लाडूंना चकाकी सुद्धा खूप भन्नाट अशी आलेली आहे. आपण इथे तुपाचा वापर करून मस्त असे मऊसूत छान असे पेढ्यासारखे ओठाने खाऊ शकेल एवढे सुरेख लाडू बनवलेत. तोडून सुद्धा दाखवते, पाहू शकतात. अगदी प्रौढ व्यक्ती असतील घरातील त्या सुद्धा हे रव्याचे लाडू अगदी आवडीनं खाऊ शकतील, लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात, अजिबात कुठे रवाळ लागत नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सुंदर आणि सोपी आहे, शेवटपर्यंत पहा. तर एकाच कपाच्या मापाने इथे आपण 4 कप रवा घेतलेला आहे. इथे त्याच कपाच्या मापाने 2 कप पिठी साखर घेतली. आता पिठी साखर नसेल तर तुमच्याकडे जी साखर असते ती सुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. त्याच कपाच्या मापाने 1 कप इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तर तुपाचं कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इथे जास्त घट्ट किंवा जास्त पातळ घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने पहा, रवा मात्र आपल्याला इथे मोठा वापरायचा नाही. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला छान असा फिरवून घेऊन अगदी बारीक झिरो साईजचा रवा करून घ्यायचा आहे आणि मगच तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर पाहू शकतात सुरुवातीला आपण कढईमध्ये तूप घालून घेतलं. आता हे तूप आपल्याला 2 मोठे चमचे तूप कपामध्ये शिल्लक ठेवून बाकीचं सर्व तूप आपण कढईमध्ये घालून घेतलं. सोबतच त्याच्यासोबत रवा घालून घेतला आणि पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला लो फ्लेम वरती रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे हा रवा आपण सुरुवातीचे 10 मिनिटं छान असा लो फ्लेम वरती भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने कलर सुद्धा चेंज झालेला आहे आणि छान अगदी आपला हा रवा भाजला गेलाय. तर एकूण किती मिनिटं रवा भाजायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता पहा, राहिलेले जे 2 मोठे चमच तूप होतं तर ते तूप सुद्धा आपण सर्व घालून घेतलं. आता अजिबात आपल्याला इथे गॅसची फ्लेम कुठे वाढवायची नाही किंवा गॅस सोडून बाजूला कुठेही जायचं नाही, नाहीतर मग रवा खाली लागू शकतो तळाशी. मग तसा रवा लागला की मग वास सुद्धा तितकासा लाडू खाताना बेकार येतो. तर त्यामुळे पहा आपल्याला गॅसच्या जवळच राहायचंय आणि इथे 25 ते 30 मिनिटं आपल्याला रवा छान भाजून घ्यायचाय.
सुरुवातीचे 10 मिनिटं भाजून घेतला, त्याच्यानंतर आपण तूप घातलं, परत इथे 15 ते 20 मिनिटं छान रवा भाजून घ्यायचा. तर आता पहा, अजिबात इथे गॅसची फ्लेम आपण शेवटपर्यंत कुठेही वाढवलेली नव्हती. आता पहा, आपल्याला इथे रवा भाजून झाला, मी व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा चम्मच वरती घेऊन. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून द्यायची. गॅसची फ्लेम बंद करायची आणि मगच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. तर इथे पहा, आता आपण जी पिठी साखर घालून घेतोय तर ही पिठी साखर आपल्याला अगदी गाठी वगैरे असतील तर त्या सर्व मिक्सर मधून एक वेळा फिरवून घ्यायच्या आहेत, छान मोडून घ्यायच्या आहेत आणि मगच आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. पिठी साखर घालत असताना पुन्हा एक वेळा सांगते, गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. गॅस पूर्ण बंद करून मग मिक्स करायची. लगेच पिठी साखर मिक्स केल्या केल्या झटझट हात हलवून पटपट आपल्याला मिक्स करून छान अशा पद्धतीने चम्मचच्या मदतीने प्लेन करून घ्यायचे संपूर्ण रवा. आणि पहा, आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 45 मिनिटं हे असंच रूम टेम्परेचरला ठेवून द्यायचंय. 45 मिनिटं झाल्याशिवाय अजिबात आपल्याला हे झाकण काढून बघायचं नाही. आता इथे 45 मिनिटं झाली होती आणि मी झाकण काढून पाहिलं, पाहू शकतात अगदी छान असा रवा आपला फुललेला आहे. आणि पिठी साखर सुद्धा जे तूप असतं तर तुपाचं इथे पिठी साखर घातल्यानंतर मॉइश्चर तयार होतं, तर त्या तुपामुळे आणि पिठी साखर आणि गरम असल्यामुळे रवा छान असा रवा फुलला जातो. तर पाहू शकतात इथे अजिबात इथे कुठेही कडक झालेलं नाही, मिश्रण मऊसूत तयार झालंय. आता पुढे सांगते मी, आता एवढ्यावरती तर आपण लाडू नाही बांधू शकणार, तर आता पुढे काय करायचं ते एक तुम्हाला स्टेप सांगणार आहे. याच्याने अजिबात आपली पाणी न वापरता असे मस्त रवा लाडू सहज हाताने वळता येतील एवढे सुरेख तयार होतात. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. 2 वेळा 3 वेळा छान फिरवून घ्यायचं. अतिशय छान असं इथे पाहू शकतात तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं ह्या रवा सर्व आपल्याला याच्यामध्ये परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे एकजीव झालं की पहा रवा जे तूप असतं तर ते तूप सुद्धा पहा रिलीज व्हायला चालू होतं आणि छान असं मस्त इथे गोळा बनायला चालू होतो. आणि आता अशा पद्धतीनेच आपण हे सर्व मिश्रण मिक्सर मधून फिरवून घेऊयात, म्हणजे आपल्याला सहज लाडू वळता येतील. आता या मिश्रणामध्ये आपण कुठेही दूध पाणी काहीच वापरलेलं नाही आणि बिना पाकाचे आहेत, त्याच्यामुळे अगदी 2 महिने हे रवा लाडू तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही एवढे छान असे टिकतात सुद्धा आणि मस्त होतात. आता इथे पहा, आपण लास्टला याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि चम्मच एक वेलची पावडर घातली. परत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि मिक्स करून घेतल्यानंतर हातावरती पहा थोडासा गोळा काढून घ्यायचा लिंबाच्या आकाराचा आणि आपल्याला लाडू वळते का पाहायचंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलं, अगदी एका हाताने सुद्धा सहज वळू शकतो, एवढे छान हे रवा लाडू तयार होतात. तर आता पहा इथे आपण दुसरं मिश्रण काढून घेतलं आणि छान असा लाडू वळून पाहूया. तर पहा अगदी छान असे हे लाडू वळले जातात, अजिबात आपल्याला दुसरा हात सुद्धा लावायची गरज नाही, फक्त वरनं थोडंसं शेप देण्यासाठी सुद्धा आपण हात इथे लावलेला आहे. तर अशा पद्धतीनं पहा छान असे लाडू वळून झाले की गोल गरगरीत लाडू तयार होतात. मग काय थोडंसं हातावरती घोळवून घ्यायचं, जितकं छान आपण घोळवून घेईल तितकं ते तूप सोडायला लागतात आणि छान अशी लाडवाला चकाकी येते. तर आता पहा आपण इथे या लाडूंना थोडंसं मी इथे पिस्ता कट करून घेतले, तर पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या लावून घेते, ज्याच्याने आपले हे लाडू छान असे ताटामध्ये जरी घातले तर दिसायला सुद्धा सुबक सुरेख गोलाकार छान असे मऊसूत पेढ्यासारखे चकचकीत असे हे लाडू दिसायला दिसतील आणि खायला सुद्धा तितकेच भन्नाट होतात. तर पहिला लाडू वळलेला आहे. अशा पद्धतीने आपण दुसरे सर्व लाडू सुद्धा वळून घेऊयात एक एक करून आणि त्याला लगेच गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडेसे इथे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट लावून सर्व वळून घेऊयात. तर पहा अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा बनवून पहा. आता हाताला कुठे थोडंसं मिश्रण चिकटलं तर परत हाताचं साफ करून घ्यायचं आणि मग छान लाडू वळायचा, जेणेकरून आपल्या लाडूला सुद्धा कुठे एक्स्ट्राचा रवा वरतून दिसणार नाही, छान चकाकी येईल आणि छान आपले हे लाडू एक सारखे दिसायला दिसतील. तर पाहू शकतात गोल गरगरीत लाडू सर्व तयार करून घेतले. आता हा शेवटचा लाडू सुद्धा पाहू शकता सहज वळला जातो आणि अजिबात कुठेही मिश्रण सुद्धा कठीण झालेलं नाही किंवा आपल्याला इथे तुपाची सुद्धा एक्स्ट्राची गरज पडलेली नाही किंवा आपल्याला कढई सुद्धा गॅसवरती ठेवायला लागलेली नाही. जर असं कधी झालं की कोरडं झालं मिश्रण तर त्यावेळी तुम्ही थोडंसं तुपाचा हात घेऊन किंवा तुपाची एखादा चम्मच मिक्स करून हे लाडू वळू शकता किंवा मग गॅसवरती थोडीशी कढई ठेवून गरम करून मिक्सर मधून परत एक वेळा फिरवून असे लाडू वळून घेऊ शकतात. सुबक सुरेख असे लाडू तयार झालेत. आता हा लाडू सुद्धा अगदी पाहू शकतात, अगदी हाताने जरी फिरवते मी तरी सुद्धा किती लवचिक आणि सुबक दिसतोय आणि सुरेख झालेला आहे.
तर नक्की तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीनं एक वेळा हे बिना पाकाचे रवा लाडू बनवून पहा. नक्कीच तुम्हाला सुद्धा घरातील अगदी प्रौढ व्यक्तींना सुद्धा हे लाडू आवडतील, लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील आणि अजिबात पाक बिघडण्याचं टेन्शन नाही. अगदी 2 महिने सहज टिकतात, बुरशी सुद्धा पकडत नाही, कारण आपण इथे दूध पाणी वापरलेलं नाही. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आपली ही रेसिपी सर्वात जास्त शेअर करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.